नमस्कार. लग्नासाठी जमा केलेले 3 तोळे सोने व 2 लाख रुपये चोरट्यांनी केले लंपास. नंदुरबार बसस्थानकातील घटना. CCTV बंद असल्याने तपासात अडथळा. नंदुरबार. आपल्या मुलीच्या लग्नासाठी कष्टाने जमवलेले 3 तोळे सोने व 2 लाख रुपयांची रोकड एका चोरट्याने लंपास केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी नंदुरबार बसस्थानकात घडली. या प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. प्राप्त माहितीनुसार एका कुटुंबातील महिला नंदुरबार बसस्थानकावर बसची वाट पाहत असताना त्यांच्याजवळील बॅगेतील मौल्यवान वस्तू व रोकड चोरट्याने सफाईदारपणे चोरून नेली. चोरीस गेलेल्या वस्तूंमध्ये अंदाजे 3 तोळे सोने व 2 लाख रुपयांची रोख रक्कम होती. ही सर्व रक्कम व दागिने मुलीच्या लग्नासाठी जमवलेले होते, अशी माहिती नातेवाईकांनी दिली. महिलेच्या लक्षात येताच तिने आरडाओरड केली, मात्र तोपर्यंत चोर पसार झाला होता. विशेष म्हणजे या बसस्थानकातील CCTV यंत्रणा बंद अवस्थेत असल्याने पोलिसांच्या तपासात मोठा अडथळा निर्माण झाला आहे. या घटनेनंतर बसस्थानकातील सुरक्षेच्या उपाययोजनाबाबत नागरिकात तीव्र नाराजी व्यक्त होत असून प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. K10 News Network, Nandurbar.
भाई, इस बच्चे की शादी के लिए हम जमा कर रहे थे थोड़े थोड़े, 5-6 साल तक, 5-6 साल से। भाई, मेरे घर वाले सूरत को काम करते और भाई जमा करके थोड़ा थोड़ा करके जमा कर लिए और नंदुरबार पे आए, बस स्टेशन से चोरी हो गया। बैग की चेन खोली, देखे तो परस में से सोना और 2 लाख कैश गायब हो चुके।